केंद्र शासनाचे गाईडलाईन्स पाहिले, हे तज्ज्ञांनी अभ्यास करून त्याच्यावर हे स्टेशन कुठे असले पाहिजे त्याचं सायटिंग क्रायटेरिया आम्ही म्हणतो. हे सायटिंग क्रायटेरियाच्या हिशोबानेच आपल्याला ते स्टेशन लागतात. तर आपण म्हणालात की मी कुठल्या कुठल्या चौकात लावले तर तिकडे तर मला एअर क्वालिटी जास्तच येणार आहे. म्हणून आपण जसं म्हणतो ते हरित जागा आहे, हरित जागेवर जेव्हा एअर क्वालिटी डिटोरिएट होते म्हणजे त्याचा अर्थ की इतर ते आपण ऍव्हरेज काढतो, त्याचा अर्थ की मुंबई म्हणजे ठाण्यामध्ये इतर ठिकाणी सुद्धा त्या त्या हिशोबाने ती डिटोरिएट होते. म्हणून प्रत्येक स्टेशनचा सायटिंग क्रायटेरिया आहे, पॉप्युलेशनच्या हिशोबाने तिकडे काय डेन्सिटी आहे, किती माळ्याची बिल्डिंग आहे, तिकडे झाडं किती हाईटचे आहेत, हे सगळं स्टडी करून ते आपण स्टेशन इन्स्टॉल करतो.
कचऱ्याचा प्रश्न कचऱ्याचा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. आजही शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत. ओला आणि सुका कचरा महापालिका म्हणते वेगळा करून द्या, जनजागृती करते. मात्र ओला आणि सुका जरी लोकांनी दिला वेगळा करून तरी महापालिका तो एकत्र करून डम्पिंगवर टाकते.
अडचण अशी आहे की
त्याच्यामुळे हे प्रदूषण सुद्धा त्याच्यामुळे सुद्धा वाढतंय. याच्यावर काही चर्चा झाली का किंवा काही?
शंभर टक्के चर्चा झाली. ह्याच्यामध्ये पुन्हा मला आपल्या सगळ्यांची मदत पाहिजे. जो सेग्रिगेशन झालं पाहिजे ज्या पद्धतीने त्या पद्धतीने सेग्रिगेशन ॲट सोर्स होत नाही. जर आपण नागरिकांनी जर तो सेग्रिगेशन केला तर शंभर टक्के त्याच्यावर व्यवस्थित व्यवस्थित होत नाही.
मला तेच म्हणायचंय, नागरिक नागरिक कचरा वेगळा
करतायत.
करून देतात,
करून देतायत, नागरिक देतायत.
अशी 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 टक्केवारी फार कमी आहे.
नागरिक देत आहेत.
मी नाही म्हणत देत नाही, पण ही टक्केवारी फार कमी आहे. बघा कसं आहे की ही टक्केवारी जर वाढली, आज ओला कचरा सुका कचरा हा जर परत मिक्स केला तर त्याच्यामध्ये महानगरपालिकेचंच नुकसान होतं. मग ते कशाला करतील? आज एम आर एफ फॅसिलिटी म्हणजे जिकडे सुका कचरा तिकडे रिसायकल होतो त्याच्यातून त्यांना रेव्हेन्यू जनरेट होतो, पण जर त्यांनी मिक्स केला तर त्याच्यातून त्यांचा रेव्हेन्यू लॉस होतो. म्हणून महानगरपालिका असं करत नाही असं मी सांगू शकतो. पण नागरिकांनी हा जो सेग्रिगेशन ऑफ वेस्ट, आणि आता तर तीन प्रकारचं सेग्रिगेशन करायचंय, वेट वेस्ट, ड्राय वेस्ट आणि ई वेस्ट. तर हा ई वेस्ट तर नागरिक करतच नाही, म्हणजे फक्त मी ठाण्यापुरतच नाही तर इतर भागामध्ये सुद्धा, इतर शहरांमध्ये. तर नागरिकांपर्यंत ही अवेअरनेस जाणं फार गरजेचं आहे. वेट वेस्ट, ड्राय वेस्ट आणि ई वेस्ट हे सेग्रिगेशन ॲट सोर्स झालं. आणि पुढे जाऊन तर आम्ही असे नियम आणणार आहोत की ज्या पद्धतीने जे जे ड्राय वेस्ट आहे, जे मोठे मोठे कॉम्प्लेक्सेस आहेत त्यांना तर त्यांच्या स्तरावरच ते त्याची विल्हेवाट लावायची, किती कॉम्प्लेक्सेस ते करतात याचा सुद्धा आम्ही आढावा महानगरपालिकेला घ्यायला सांगितलंय. किती कॉम्प्लेक्सेस त्यांचं सिवेज हे जागेवर ट्रीट करतात याचा सुद्धा आम्ही त्यांना आढावा घ्यायला सांगितलंय. जे जे करत नाही त्यांची सिवेज लाईन जर असेल ती डिस्कनेक्ट करायला सांगितलंय. नियमाप्रमाणे त्यांना त्यांचं सिवेज हंड्रेड पर्सेंट ट्रीट करायचं आहे जागेवरच, त्यांना तुम्ही तुमच्या लाईनमध्ये टाकू देऊ नका असं आम्ही त्यांना सूचना दिलेलं आहे.
पण सर याच्यामध्ये काय होतंय की राजकीय हस्तक्षेप.
ह्याच्यात राजकीय हस्तक्षेप होतो ना, महापालिका प्रयत्न करते.
दुसरी गोष्ट,
तुम्ही आता जे सांगितलं ना
बघा आज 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 आज
एकच फक्त माझा एक प्रश्न असतो.
सर सर सर
दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये असं की जेव्हा डेव्हलपर्स सगळं करून देत असतो तेव्हा कुठे बघितलं जात नाही आणि जेव्हा ती सोसायटी होते किंवा लोक राहायला येतात तेव्हा ते सांगितलं जातं की तुम्ही अंमलबजावणी करा. तर हे जेव्हा डेव्हलपर्सकडनंच ते प्लॅन पास होतो, जर त्याला ती अट आहे, तर ती अट जेव्हा होते ओसी देताना तेव्हाच का बघितलं जात नाही? तो प्लॅन प्रकल्प तेव्हाच सुरू व्हायला हवा ना.
जेव्हा फक्त तो त्याच्याशिवाय आमच्या खात्याची त्यांना परवानगी भेटत नाही जोपर्यंत त्यांचा एस टी पी प्लांट चालत नाही. जेव्हा आमच्या खात्याचं, आमच्या डिपार्टमेंटचं, एमपीसीबीचं त्यांना कन्सेंट टू ऑपरेट मिळाल्यानंतरच महापालिका त्यांना ओसी देऊ शकते. म्हणून जेवढी महापालिकेची रिस्पॉन्सिबिलिटी तेवढी आमची सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी आहे. म्हणून त्या अनुषंगाने पुढच्या काही महिन्यामध्ये पूर्ण राज्यामध्ये जेवढे एस टी पीज आहेत, जेवढे खाजगी एस टी पी आहेत, त्यांचं आम्ही एक ऑडिट करणार आहोत आणि ह्या ऑडिटमध्ये जे जे त्याच्यामध्ये बायपास करताना सापडतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई ही शंभर टक्के होणार आहे. हा ऑडिट एमपीसीबीच्या मार्फत होणार आहे. शेवटचा एक प्रश्न घेऊया आपण.
सर, खाडी किनारी मोठ्या प्रमाणात मँग्रोव्हची कत्तल वगैरे झाले. प्रदूषण नियंत्रण मंडळाने ठाणे महापालिका आतापर्यंत किती दंड ठोठावला आणि किती वसूल झालाय?
हा ह्याचा डेटा आता माझ्याकडे नाही आहे आणि अशी कुठली कंप्लेंट सुद्धा आमच्या मार्फत आले का? कुठे गेले आरोग्य आले का आपल्याकडे कुठली? जर आली असेल तर नक्कीच त्याच्यावर आपण कारवाई करू. जसं मँग्रोव्हचं आपण म्हणताय, नक्कीच त्याच्यावर आपण कारवाई करू.